दोन गाड्यांच्या बैलाला दुखापत झाली, त्यामुळं त्यांनी गाड्या झुकल्या नाही. त्या दोन्ही गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. आजच्या या मैदानामध्ये पहिली उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी झाली आहे. तास क्रमांक 7 वर पाहणारी गाडी श्री खंडोबा प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरेकरांची गाडी हे उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी.
खंडोबा प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरे यांच्या नावावरती नशिबात मिळालो. सुंदर गाडी पळाली. श्यामा आष्टीकर गोळवी सातारा यांचा लकी, त्याच्यासोबत अतुल पवार अनवडी, प्रसाद पवार अनवडी, राहुल पवार अनवडी आणि सागरसिंग खांडोळे लोहनाथ पुणे गुंडाफार नगरकरांचा रायबा, रायबा आणि लकी आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनात क्रमांकाचे मानकरी.
दुसरे या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी झाली. याही गाडीला लक्षात घ्या, चेहऱ्याला दुखापत झाली, त्यामुळे त्यांनी बैल पळवला नाही. ती या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली. ती गाडी तास क्रमांक 1 वरून धावणारी गाडी होती. बाळ सिद्धनाथ असताना पलवान विनोद काका सोनवणे विरमाडीकरांची गाडी.
सुंदर गाडी पळाली होती. पप्पू सेठ गायकवाड, जितू सेठ गायकवाड रायगावकरांचा जेलर आणि त्याच्याला संग्राम भैया बनकर कोरेगावकरांचा पक्ष, पक्ष आणि जेलर आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि तिसरी गाडी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी, जी गाडी या ठिकाणी सुट्टीला खाली फिरली, त्यामुळे त्याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. तास क्रमांक 6 वरती कुमारी ओळी पनवेल भरतगाव या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. दशक पुजारी पांडे, सोन्या ग्रुप पांडे यांचा सोन्या आणि त्याच्याकडे आराध्य गणेश अंतभोई आणि विष्णू यादव जन्मा ग्रुप भाकरवाडी आणि प्रशांत शेडगे भरतगावकरांचा खंड्या, खंड्या आणि सोन्या आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
काळेश्वर केसरी चिमणगावकरांचं मैदान, या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. चौथ्या क्रमांकाचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळ घराणे प्रजाचे तगडे लक्षा ग्रुप बावधन ओगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वलचे दगडे, लोहचे तळले, लक्षात ग्रुप बाजूकरांचा लक्षात पळाला आणि त्याच्यावर संग्राम उदय पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाबाई, तेजाबाई लक्षा आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चिमणगावकरांचं शिस्तबद्ध मैदान खरोखर आदर्श घ्यावा असा आदर्श मैदान संपन्न झाला आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी राजेंद्र काळे भोपळी, भरत चव्हाण कुंभे, चंद्रकांत निकम चिंदवलेनी कळंबी या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडे भोपरडी वाई, भरत चव्हाण कुंटे आणि चंद्रकांत निकम चिंदवलीकरांचा लाडू आणि त्याचा वेळा पाहिला बापूसाहेब बाबे वाघोली, उमेश गणपती फुरसुंगी आणि अजित पवार कळंबीकरांचा शंभू, शंभू आणि लाडू आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला. चिमणगावकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी झाला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्कर रचना सोहम जयंती बापू शिंदे बापूसाहेब आंबेडकर वर्गी पुणे घोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उर्वी देवाची बापूसाहेब आंबेडकर ओळखी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज 22-11 पिस्टन पळालं आणि त्याच्या पळाला आदित्य वेगळे घोटावडे मुळशीकरांचा लक्ष लक्ष आणि पिस्टन आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, चिमणगावकरांच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी आणि दोन्ही बैलांना सिद्ध करून दाखवलं. बैलाला या ठिकाणी आपण लावला, बैलावरती प्रेम केल्यानंतर बैल काय करतात हे त्या दोन मुख्य प्राण्यांनी सिद्ध करून दाखवलं. दोन्ही बैल आज पळी फक्त मालकासाठी आणि त्या दोन्ही बैलांनी आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान बैलगाडी मालकांना दिला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न कुमारी सानवी किरण भालवकर सासवड आणि मुकाई शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. गौरव प्रसन्न कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड पुणेकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्या मुकाय माता प्रसन्न शंभू माझी ग्रुप खडकवासला हरिभक्त पारायण पलवान निखिल सेठ कोरडे आणि पलवान प्रवीण सेठ दसवकरांची बुलट बुलट आणि सोन्या आजच्या मैदानातील काळेश्वर केसरी 2025 चे रोख रक्कम 1 लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ चिमणगाव, यात्रा कमिटी चिमणगाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.